नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण एका मुलीवरती झालेला अत्याचार, तिने केलेली आत्महत्या आणि त्यानंतर तिच्या प्रेतात्म्याने घेतलेला बदला ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या हृदयद्रावक घटनेमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सोनपूर नावाचं एक गाव होतं, छोटंसं गाव, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं. ही गोष्ट जवळजवळ चाळीस एक वर्षापूर्वीची आहे. गावातील लोक अतिशय आर्थिक परिस्थितीने गरीब, मुख्य व्यवसाय शेती गावातल्या लोकांचा आणि त्या शेतीवरतीच त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह चालायचा. गावची लोकसंख्या असेल पाचशे सहाशे. त्या गावात विश्वास पाटील म्हणून एक पाटील होते. त्यांचा वाडा त्या गावामध्ये होता. त्यांना दोन मुलं होती, ज्यांचं वय होतं बावीस तेवीस चोवीस असं. त्यांचं नाव होतं, एकाचं होतं वीर आणि एकाचं होतं वर्धन. त्यांची आई ते वाड्यामध्ये राहायचे. परंतु विश्वास पाटील आणि त्यांची दोन मुलं हे फार क्रूर होती. गावातल्या लोकांची ते अमानुषपणे वागत, त्यांचा छळ करीत, त्यांचा गैरफायदा त्यांच्या गरिबीचा नेहमी घेत असत. त्यांच्या मुला बायकांना हे तिघेही फार त्रास देत. परंतु पाटलांची जी पत्नी होती ती अतिशय चांगल्या स्वभावाची होती. तिला ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पटत नसत. त्यांना गावातल्या लोकांचा त्यांच्या गरिबीचा गैरफायदा घेतलेला तिला आवडत नसे. परंतु तिचंही त्या सगळ्या ह्या तिघांच्या पुढे चालायचं नाही आणि गावात त्या तिघांची दहशत होती. त्यामुळे लोक खूप घाबरून असायचे. अन्याय अत्याचार जरी झाला तरी कुठे त्याची वाच्यता करत नसायचे. ते गावामध्ये एक मराठी शाळा होती. त्या मराठी शाळेमध्ये एक शिक्षक होता आणि दुसऱ्या शिक्षकासाठी म्हणून गावातल्या लोकांनी दुसरा शिक्षक यावा यासाठी मागणी केली होती सरकारकडे. तर या गावामध्ये दुसरी एक शिक्षिका बदली होऊन आली होती. तिचं नाव होतं दामिनी आणि तिचंही वय तेवीस चोवीस वर्ष एवढं होतं. आणि त्या शाळेमध्ये ती रुजू झाली आणि शाळेचं कामकाज सुरू झालं. अतिशय चांगली, प्रेमळ, मनमिळाऊ अशी ती शिक्षिका होती. सगळ्या मुलांना व्यवस्थित शिकवायची. आता ती एकटी असल्यामुळे शाळेच्या बाजूलाच, म्हणजे ती गावामध्ये सगळी घरं जवळजवळ होती आणि त्या शाळेच्या बाजूला एक रिकामी घर होतं, ते तिने भाड्याने घेतलं राहायला आणि तिथे ती राहायची आणि मग शाळेत जाऊन शाळेचं कामकाज करायची. ती दिसायला अतिशय सुंदर असल्यामुळे विश्वास पाटलांचे दोन्ही मुलगे तिच्यावरती नजर ठेवून असायचे.
तिला तिचं छेड काढण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असायचे, तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करत असायचे, परंतु ती नेहमी त्यांना प्रतिकार करत असे. असं बरेच महिने चाललं होतं. तिला त्या दामिनीला, त्या शिक्षिकेला तिचा फार त्या दोघांचा त्रास होत असल्या कारणाने तिला आता ते राहवत नव्हतं. गावातल्या काही लोकांना तिने सांगितलं की मी या गावामध्ये आले मुलांच्या भल्यासाठी किंवा मुलांना शिकवण्यासाठी, त्यांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी, परंतु गावात पाटलांचे जे दोन मुलगे आहेत वीर आणि वर्धन, हे मला त्रास देत आहेत, नेहमी माझी छेड काढण्याचा ते प्रयत्न करतात म्हणून. तर गावातल्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. कारण काय होतं की विश्वास पाटलांची एवढी आणि त्यांच्या मुलांची दहशत गावामध्ये होती की त्यांच्या विरुद्ध काहीही बोलण्याचं किंवा काही करण्याची कोणाची डेअरिंग नव्हती, नाहीतर ते तिथे त्यांचा खून पडला असता, ज्याने कोणी ही डेअरिंग केली असती त्याचा. म्हणून गावातले लोक याच्यावरती काही ॲक्शन घेत नव्हते किंवा त्याच्यामध्ये रस घेत नव्हते, या कानाने ऐकून त्या कानाने सोडत असत. आता त्या शिक्षिकेला वाटलं की गावातले लोक तर आता काही करणार नाही. मग काही दिवसांनी ती थेट पाटलांच्या त्या वाड्यावरती गेली आणि पाटलांना म्हणाली, पाटील साहेब, मी या शाळेत रुजू झाल्यापासून तुमचे जे दोन मुलगे आहेत ते मला नेहमी त्रास देत आहेत, वेगवेगळी बोलणी, छेडखानी करण्याचा प्रयत्न ते माझ्यासोबत करतायत, तर त्यांना तुम्ही समज द्यावी. हे ऐकून पाटील जोरजोरात हसू लागले. जोरजोरात. हिला आता आश्चर्य वाटलं की पाटील हसू का लागले म्हणून. आणि तर तिला तिला अपेक्षित होतं की पाटील आपल्या मुलांना थोडा दम देतील किंवा सूचना करतील की या पुढे या अशी गोष्टी होता नाही म्हणून. परंतु पाटील जोरजोरात हसू लागले आणि काही क्षणात ते थांबले आणि त्या शिक्षिकेला म्हणाले, बाई, तुम्हाला या गावात जर काम करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतील. आणि हे ऐकून त्या शिक्षिकेला फार धक्का बसला, कारण अपेक्षा होती त्या अपेक्षेचा भंग झाला. म्हणजे यापुढे हे असंच चालू राहणार हे तिला आता कळून चुकलं होतं. आता पोलिसांमध्ये जायचं किंवा काय करायचं तर आपलीच अब्रू जाणार होती. आणि त्या गावापासून एक सतरा अठरा किलोमीटरवरती शहर होतं. तेव्हाचा तो काळ, फारशा सुखसोयी गाड्या वगैरे तेव्हा गावामध्ये नव्हत्या. त्या खटारी गाडीने ये जा करायची किंवा टांग्याने ये जा करायची. क्वचित एखादं वाहन आलं तर गावामध्ये, नाहीतर मग सगळ्या त्या जुन्या पद्धतीचा तो काळ होता, त्यामुळे सुखसोयी जास्त काही गावामध्ये नव्हत्या. तर ती घरी आली आणि ती सारखी त्या टेन्शनमध्ये होती की आता पुढे कसं होणार म्हणून. आणि ह्यांचं हे सगळं तिचे छेडखानी करणं, तिला टोचून बोलणं किंवा काय करणं, हे सगळे प्रकार सुरूच होते. आता एके दिवशी तिच्यासोबत जे दुसरे शिक्षक होते ना, त्यांनी चार दिवसाची सुट्टी घेतली होती आणि आज शनिवार होता आणि ती शाळेत मुलांना शिकवत होती. साडेदहा वाजले, शनिवार शाळा असल्यामुळे लवकर शाळा सुटली आणि मुलं घरी गेली. मुलं घरी गेल्यानंतर तीच आता बाजूलाच एका घरामध्ये राहायची, ती देखील आपल्या घरी शाळा बंद करून वगैरे आली.
आणि त्यानंतर ते दोन मुल मुलं पाटलांची, वीर आणि वर्धन, डायरेक्ट तिच्या घरामध्ये गेले आणि तिच्याशी ते लगट करू लागले किंवा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करू लागले. ती त्यांना विरोध करत होती, परंतु त्या दोघांपुढे तिचं काही चालत नव्हतं. आणि जेव्हा जास्तच झालं तेव्हा तिने दोघांनाही ढकलून दिलं आणि ती धावत धावत रस्त्यावरती आली. आता तो रस्ता होता गावातला मातीचा, दोन्ही बाजूला घरं होती आणि काही अंतरावरती तो पाटलांचा वाडा होता. मग ती धावत आली आणि रस्त्यावरनं धावू लागली आणि जोर जोरात ओरडत होती, कोणी मला वाचवा, वाचवा, या दोघांच्या तावडीतून मला वाचवा. आता लोक बाहेर आले, कोणी खिडकीतून बघत होतं, कोणी दरवाजातून बघत होतं, कोणी अंगणातून बघत होतं, कोणी व्हरांड्यातून बघत होतं, पण खाली उतरून तिची मदत करण्याची डेअरिंग मात्र कोणी करत नव्हतं. आणि हे दोघे एखाद्या लांडग्याप्रमाणे एखाद्या शिकारीवरती तुटून पडावे तसे तिच्या मागे ते लागले होते. ती त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न करीत होते, पण या दोघांच्या पुढे तिचं काही चालत नव्हतं. ती धावते धावते तशी ती धावतानाच म्हणते की कोणीतरी या, कोणीतरी मला वाचवा या नराधमांच्या तावडीतून. पण कोणीही पुढे येण्याचा प्रयत्न करत नव्हतं, कारण गावात दहशत असल्यामुळे जर तिला मदत केलं तर उद्या आपला खून पडणार या गावामध्ये, या भीतीने कोणीही पुढे येत नव्हतं. शेवटी त्या दोघांनी तिला पकडलं आणि हाताला धरून ते त्या रस्त्याने ओढत ओढत येत होते. ती बराच प्रतिकार करत होती, परंतु तिचं काही चालत नव्हतं त्या दोघांच्या पुढे. शेवटी तिने दोघांचेही हात झटकले आणि ती त्यांच्या तावडीतून सुटली आणि धावू लागली, धावू लागली, धावू लागली. धावता धावता ती त्या गावामध्ये रस्त्याच्या बाजूला एक दगडी विहीर होती, जुनी विहीर, तिची खोली जवळ तीस एक फूट होती. धावता धावता ती त्या विहिरीकडे आली आणि विहिरीकडे येऊन तिने एक विचार केला, ह्या नराधमांच्या तावडीतून आपली आपली अब्रू लुटून घेण्यापेक्षा आपण जीव दिलेला बरा. म्हणून ती त्या कटाड्यावरती चढली आणि जोर जोरात ओरडत तिने त्या विहिरीमध्ये उडी टाकली. विहिरीचं पाणी मोठ्याने हललं, पूर्ण गढूळ झालं आणि ती पाण्याच्या तळाशी गेली. पाणी म्हणजे विहिरीत भरपूर पाणी होतं. आता हे दोघेही मुलगे त्या विहिरीमध्ये वाकून बघत होते, पण ती काही दिसत नव्हती. आता कोणीतरी ही बातमी जाऊन वाड्यावरती पाटलांना सांगितलं, पाटील धावत आले. आता त्या तिघेही त्या विहिरीत बघत होते, तर विहिरीचं पाणी हात अजूनही हलत होतं आणि गढूळ झालेलं, परंतु ती मुलगी काही दिसत नव्हती. पाटलांनी आता पाठी फिरून सगळ्या आजूबाजूच्या त्या ही घटना पाहणाऱ्या गावकऱ्यांना सांगितले, ही जर घटना तुम्ही कोणाला सांगितली, त्याची वाच्यता कुठे केला तर मी एका एकाला जिवंत सोडणार नाही आणि आजपासून या विहिरीकडे कोणी फिरकायचं देखील नाही, अशी सक्त ताकीद दिली. सगळे लोक आपापल्या घरात निघून गेले आणि हे तिघेही मोठमोठ्याने हसत हसत आपल्या वाड्यावरती निघून आले आपल्या.
आणि असे दहा बारा दिवस गेले. लोकांचं रुटीन सुरू होतं. जशी पंधरा दिवसांनी अमावास्या आली तेव्हा अमावास्येच्या आदल्या रात्री त्या गावातला एक युवक रात्री नऊ साडेनऊला दुसऱ्या गावातून त्या गावात म्हणजे आपल्या घरी येत होता. त्या विहिरीकडे गावातल्या लोकांनी जाणं येणंच बंद केलं होतं. गावात दुसरी विहीर होती, त्या ठिकाणी लोक आता पाणी भरायला जाऊ लागले होते. तर तो मुलगा रात्री दहा साडे दहाच्या दरम्यान येत असताना त्या विहिरीच्या जवळूनच तो रस्ता होता आणि त्या विहिरीच्या जवळ आल्यानंतर ती शिक्षिका त्या विहिरीच्या कटाड्यावरती, त्या दगडी कटाड्यावरती बसलेली तिला त्याला दिसली. आणि तिचा जो विद्रूप झालेला चेहरा, म्हणजे तिच्या चेहऱ्याला कुठे कुठे मांसाचे तुकडे फक्त शिल्लक होते आणि बाकीचं शरीर पूर्ण विरघळून गेलं होतं. आणि एक वेगळा कुबट वास तिच्या शरीरातून येत होता. तिचे डोळे असे बटबटीत मोठे झाले होते, पांढरे शुभ्र, आणि त्या हाताच्या चामड्या कुठे कुठेच हाडांना चिकटून होत्या, मांस होतं आणि बाकी सगळी हाडं अगदी पांढरे शुभ्र दिसत होती. हा सगळा प्रकार त्या युवकाने पाहिला, परंतु तिने, त्या शिक्षिकेने, त्याच्या त्या प्रेतात्म्याने त्याला काही नाही केलं. तो धावत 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 आपल्या घरी आला आणि त्याने आपल्या कुटुंबातील सगळ्या माणसांना हा सगळा प्रकार सांगितला की असं असं झालं, ती मला कठाड्यावरती बसलेली दिसली आणि तिचं शरीर पूर्ण कुजलेलं आहे, कुठे कुठे फक्त मांस शिल्लक आहे तिच्या शरीरावरती म्हणून. आता हे सगळं ऐकून घरातले शॉक झाले. दुसऱ्या दिवशी ही बातमी पूर्ण सगळीकडे पसरली. अमावास्या होती, अमावास्येच्या दुसऱ्या दिवशी देखील हाच प्रकार झाला. तेव्हा पाटलांचा मुलगा त्या विहिरीच्या बाजूने येत असताना त्याला देखील ती त्या ठिकाणी बसलेली दिसली. आता तोही घाबरला आणि धावत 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 सुटला. जसा तो धावत होता तसं मागून ती म्हणजे त्या शिक्षिकेचा जो प्रेतात्मा आहे तो तिचा पाठलाग करत होता त्याला पकडण्यासाठी. आणि शेवटच्या क्षणी तिने आपल्या हाताच्या पंजाने त्याच्या पाठीवरती वार केला आणि पाठीतून रक्त वाहू लागलं. मागचं शर्ट आहे ते पूर्ण फाटून गेलं आणि कसा बसा तो आपल्या वाड्यावरती पोहोचला. सगळी त्यांनी घटना आपल्या वडिलांना, पाटलांना सांगितली, भावाला सांगितली, आईला सांगितली. सगळ्यांनी बघितलं तर हा रक्तबंबाळ झालेला पूर्ण त्याची पाठ. मग त्याच्यावरती उपचार करण्यात आले आले आणि तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशीपासून ही सगळी घटना बंद झाली. म्हणजे कधी व्हायचं, जेव्हा अमावास्या असायची त्याचा अगोदरचा एक दिवस, अमावास्येचा एक दिवस आणि दुसरा एक दिवस, या तीन दिवस ह्या घटना सलग गावामध्ये त्या अमावास्येच्या तीन दिवसामध्ये व्हायच्या.
पुन्हा एकदा पंधरा दिवसांनी अमावस्या आली आणि अमावस्येला एक घटना अशी घडली. अमावस्येला आता ह्या घटना जेव्हा घडत होत्या तेव्हा गावातल्या लोकांनी रात्रीच म्हणजे सूर्य मावळल्यानंतर गावामध्ये फिरकणं देखील बंद केलं होतं. एकदा अंधार झाला की दारं खिडक्या लावून लोक घरामध्ये राहायचे, कोणाची हिंमतच नाही बाहेर फिरण्याची होती. आता पाटील पण एवढे घाबरले होते की पाटलांचा देखील जो वाडा आहे तो अंधार पडल्यानंतर पूर्ण बंद व्हायच्या, दारा खिडक्यांना कड्या लागायच्या आणि सगळे आतमध्ये राहायचे. एके दिवशी तर असं झालं, अमावास्या होती, अमावास्येच्या दिवशी हाच प्रकार घडणार हे सगळ्यांना माहीत होतं. सगळ्यांनी आता अंधार झाल्यानंतर कडेकुलप लावून घेतली, सगळेजण आतमध्ये होते. आणि रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान ती शिक्षिका, तिचा प्रेतात्मा, तो सगळं विरघळलेलं शरीर घेऊन तिचा तो विद्रूप चेहरा आणि तो कुबट वास, अक्षरशः ना ती चालायला लागली की तो वास यायचा. आणि त्या विहिरीकडून तू ती चालत चालत त्या रस्त्याने पूर्ण गावामध्ये जात होती. आता लोक खिडक्यांच्या फटीतून, दरवाजांच्या फटीतून हा सगळा प्रकार पाहत होते. आणि तेव्हा ती मोठ्याने ओरडायची की त्या पाटलाला मी जिवंत सोडणार नाही, त्याच्या दोन मुलांना मी जिवंत सोडणार नाही, या गावातल्या कोणालाही मी जिवंत सोडणार नाही, असे ती ओरडत जायची. तुम्हाला सगळ्यांना माझ्याबरोबर या विहिरीमध्ये घेऊन जाणार, असं ती ओरडायची. आणि हे सगळं लोक जे डेअरिंग मारत होते त्या दरवाजाच्या फटीतून किंवा खिडकीतून बघायचे फटीतून, आणि ती ओरडत ओरडत जायची. एकदा तर ती पाटलांच्या वाड्यासमोर जाऊन अंगणात उभी राहिली आणि जोर जोरात ओरडत होती, विश्वास पाटील, मी तुला जिवंत सोडणार नाही, तुझ्या मुलांनाही मी जगू देणार नाही, त्यांनी माझा विनयभंग केलाय, त्यांना मी सोडणार नाही, अशी ती जोर जोरात किंचाळ मारायची जाऊन अंगणात. आता पाटलांचं जीणं देखील मुश्किल झालं, त्यांच्या मुलांचं देखील जीणं मुश्किल झालं. आता हा प्रकार अमावस्येच्या आदल्या दिवशी, अमावस्ये दिवशी, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सलग व्हायला लागला होता. आता सात आठ महिने निघून गेले. पाटलांनी आता ठरवलं की आपल्या मुलांना या गावामध्ये अमावस्येच्या त्या तीन रात्रीमध्ये ठेवायचं नाही. मग त्यांनी त्याच्यावरती एक उपाय त्या सुचवला की त्यांची बहीण, पाटलांची बहीण म्हणजे त्या मुलांची आते एका दूरच्या गावामध्ये राहायची. आता यांनी ठरवलं की अमावस्येचे जे तीन दिवस आहे ना, या दोन्ही मुलांना त्या त्या आत्याकडे त्यांच्या पाठवायला लागले, जेणेकरून हा त्रास आपल्या मुलांना भोगू लागू नये म्हणून यासाठी त्यांनी तो पर्याय काढला होता. तरी देखील ती अमावस्येच्या रात्री शिक्षिका तिचा प्रेतात्मा वाड्यासमोर जाऊन सांगायचं की मी एक ना एक दिवस तुला आणि तुझ्या दोन्ही मुलांना माझ्यासोबत घेऊन जाणार, मी नाही जिवंत ठेवणार तुम्हाला, असं ती सांगायची ओरडून ओरडून. एके दिवशी असंच झालं, भीतीचं वातावरण सगळीकडे गावामध्ये पसरलं होतं. तर काय करायचं आणि काय नाही लोकांना काही सुचत नव्हतं. एक पंधरा दिवसांनी पुन्हा अमावस्या आली आणि अमावस्येला लोकांना आता आठवू लागलं की आजची रात्र कशी जाणार, आज काही ना काहीतरी विपरीत या गावामध्ये घडणार असं सगळ्यांना आता वाटू लागलं होतं. पाटीलही चिंतित होते. त्यांनी आदल्या दिवशीच आपल्या मुलांना आपल्या बहिणीकडे म्हणजे दूरच्या गावी पाठवलं होतं. आता ह्या विचाराने पाटलांची तब्येत हळूहळू त्या पाच सहा सहा सात महिन्यामध्ये पूर्णतः खालावली होती. त्यांना वाटलं होतं की हा प्रेतात्मा आपल्याला काही जिवंत आता सोडणार नाही म्हणून, पण आपलं काही बरं वाईट झालं तरी चालेल, परंतु मुलांना काही होता नाही यासाठी त्यांची धडपड सुरू होती. पाटलांची तब्येत आता खूप खालावली होती. आता ते अंथरुणाला खिळले होते ह्या सगळ्या गोष्टींमुळे. अमावास्येच्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशीच ते आपल्या आत्याकडे निघून गेले असताना इकडे मात्र पाटलांची तब्येत बिघडली आणि पाटलांच्या बायकोने आपल्या मुलांना निरोप पाठवला की तुम्हाला काही करून यावं लागेल वाड्यावरती, कारण तुमच्या बाबांची तब्येत खूप बिघडली आहे म्हणून. आता ते दोघेही अमावास्येच्या दिवशी दुपारी घरी आले. पाटील सांगत होते, माझं काय होईल ते होईल, पण तुम्ही या गावात या रात्री थांबू नका, तुम्ही तुमच्या आत्याच्या घरी जा. परंतु मुलं मात्र आता ऐकायला तयार नव्हती, की शेवटी वडिलांचंच नातं होतं आणि त्यामुळे ते म्हणाले की आज काही झालं तरी चालेल, पण आम्ही आत्याकडे जाणार नाही, आम्ही आज इकडेच राहणार, काही झालं तरी चालेल. आणि त्याप्रमाणे ते वडिलांचं ऐकत नाही, आईचं ऐकत नाही. त्या दिवशी ते अमावास्येच्या दिवशी मात्र वाड्यामध्येच राहतात. संध्याकाळ होते, सूर्य मावळतो, सगळीकडे अंधार जसा पसरतो तसे दारं खिडक्या गावातल्या सगळ्या घरांची बंद होतात, सगळेजण घरामध्ये राहतात. आता वाड्याची देखील दरवाजा खिडक्या बंद होतात, वाड्यातली सगळी माणसं आतमध्ये असतात. जसे दहा अकरा वाजतात तसा तोच प्रकार घडायला सुरुवात होतो. ती जोर जोरात ती शिक्षिका, तिचा प्रेतात्मा त्या वाटेने चालत चालत त्या वाड्यापर्यंत येत असतो. आता हे सगळं त्या आतमधून याचा कानोसा घेत असतात की ती लांबून चालत चालत ओरड मारत मारत त्या वाड्यापर्यंत येते आहे. कारण आज काय पाटलांचे मुलगे वाड्यामध्ये होते आणि त्यांच्या काळजामध्ये धडकी सुरू झाली, हातपाय कापायला लागले आणि ती येऊन थेट त्या अंगणामध्ये वाड्याच्या समोर उभी राहिली आणि सांगायला लागली, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्ही तिघांनाही माझ्यासोबत घेऊन जाणार म्हणून, तुम्ही काहीही करा. हे सगळे आतमधून ऐकत होते आणि काही क्षणांनी तिचा आवाज पूर्णतः बंद झाला. कुत्र्यांचं भुंकणं सुरू झालं. जसा तिचा आवाज बंद झाला तसं कुत्र्यांचं भुंकणं सुरू झालं. ती येत असताना मात्र कुत्रे देखील भुंकत नव्हते. कोल्ह्यांची कोलेकुई आता कानावरती अगदी स्पष्टपणे ऐकू यायला लागली त्या तिघांना आणि आज काहीतरी विपरीत घडणार असं वाटू लागलं. एवढ्यातच रात्रीच्या आता बारा वाजले. पाटलांची तब्येत मात्र खूप बिघडली.
आणि आजूबाजूचे लोक दबक्या पावलाने वाड्यावरती आले आणि त्यांनी निर्णय घेतला की पाटलांना शहराच्या ठिकाणी दवाखान्यामध्ये किंवा एका चांगल्या डॉक्टरकडे नेलं पाहिजे, नाहीतर हे वाचणार नाही. आता बाहेर जायचं कसं? आज तर अमावास्या, अमावास्येला तर गावातलं कोणीही बाहेर पडत नाही. परंतु आज मात्र पर्याय नव्हता. त्या मुलांना आपल्या वडिलांना घेऊन शहराच्या ठिकाणी गेलंच पाहिजे होतं. गावात एकाची टेम्पो होता आणि तो टेम्पो मालक मात्र त्या गावातून त्या पाटलांना घेऊन जायला मात्र शहराच्या दिशेने तयार नव्हता. कारण गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये अमावास्येच्या त्या तीन रात्री कोणी बाहेर पडलंच नव्हतं घरातून. बाहेर पडायचं ते डायरेक्ट सकाळी उजाडल्यानंतर. त्या टेम्पो मालकाला ह्या दोन मुलांनी सांगितलं की बाबांना घेऊन डॉक्टरकडे जायच्या शहरामध्ये, तुझा टेम्पो घेऊन चल म्हणून. पण तो तयार नव्हता. शेवटी त्यांनी बंदुकीचा धाक त्या टेम्पो चालकाला दाखवला की नाही, जर तू घेऊन गेलास तर तुझा इथेच खून पाडणार आम्ही म्हणून. आणि मग शेवटी जीवावर उदार होऊन तो टेम्पो घेऊन वाड्याच्या समोर आला आणि पाटलांना आता त्या टेम्पोमध्ये झोपवलं. ती दोन मुलं आणि टेम्पो चालक तिघेही आता गावातून बाहेर जायला निघाले. टेम्पो आता हळूहळू चालत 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 चालत, सगळ्यांच्या मनामध्ये भीती होती, टेम्पो चालकाच्या होती, मुलांच्या होती आणि पाटील तर जोर जोरात विव्हळत होते, अशा त्यांना वेदना होत होत्या. तरी देखील ते सांगत होते की मला तुम्ही नका नेऊ, मला तुम्ही वाड्यातच ठेवा, नाही तर आज काही ना काहीतरी बरं वाईट होणार आमच्या बाबतीमध्ये. टेम्पो जसा त्या विहिरीकडे आला, दगडाने बांधलेली ती विहीर होती ज्यामध्ये तिने जीव दिला होता त्या शिक्षिकेने, तिथे आला त्या समोरच ती त्या कटाड्यावरती बसून असलेली त्यांना दिसली. चेहऱ्याचा अर्धा भाग पूर्ण कुजून गेला होता. इथे इथे कुठे कुठे चेहऱ्यावरती फक्त मांस होता, अंगावरती बाकी सगळी हाडं दिसत होती. हे सगळे बघून घाबरले, परंतु त्या चालकाने मात्र टेम्पो थांबवला नाही, तर सरळ पुढे घेऊन गेला. आता पुढे जाता जाता आता जंगलमय भाग लागला. म्हणजे आता एखाद्या किलोमीटर गेल्यानंतर गावाची वेस ओलांडून दुसऱ्या गावामध्ये ते जाणार होते. आता दुसऱ्या गावामध्ये गेल्यानंतर हिचा काही त्रास कोणाला नव्हता, फक्त त्या गावातल्या लोकांना त्या गावाच्या सीमेच्या आतमध्येच मात्र हे प्रकार ती करायची किंवा घडायचे. आता ह्यांना वाटलं की आता ते दिसत नाही, म्हणजे आता आम्ही गावाची एकदा वेस ओलांडून दुसऱ्या गावात गेलो की आमची चिंता मिटली, मग आम्ही सही सलामत शहरापर्यंत पोहोचू. परंतु मागे तेव्हा त्याने पाहिलं ना, तेव्हा ती शिक्षिका, तिचा प्रेतात्मा धावत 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 त्यांच्या मागणं त्या टेम्पोच्या येत होता आणि ती तेव्हाही सांगत होती की मी तुम्हाला सोडणार नाही जिवंत, तुम्हाला तिघांनाही माझ्याबरोबर घेऊन जाणार.
आता हे घाबरतो, हे सगळे प्रकार पाहत आहे ते आमच्या मागणं ती धावते. आता हे फक्त एकच प्रार्थना करत होते देवाला की देवा, आम्ही एकदा या गावाची वेस ओलांडून दुसऱ्या गावामध्ये गेलो की आम्ही वाचलो. आता त्या जंगलमय भागातून तो चालक घाबरत घाबरत टेम्पो हळूहळू हळू, तो खडकाळ रस्ता होता, मातीने बनलेला रस्ता, आणि चालवत होता. पुढे काही अंतर गेल्यानंतर मात्र ती मागे धावणारी जी शिक्षिका होती, तिचा प्रेतात्मा होता, तो दिसेनासा झाला. आता मात्र त्या चालकाने शुस म्हणजे सुटकेचा निश्वास सोडला की आता आम्ही वाचलो. ती दोन्ही मुलं म्हणत होती, चालक म्हणत होता. आणि अचानक त्यांच्या समोर एक झाड पडलं रस्त्यावरती आणि गाडी जागच्या जागी थांबली. आता झाड फार मोठं नव्हतं. हे दोन मुलगे आणि जर चालकाने जर तशी ताकद लावली असती तर झाड बाजूला झालं असतं. परंतु आता खाली उतरून जायचं कसं? जर खाली उतरलो तर ही येऊन आपल्याला काहीतरी बरं वाईट आपलं करणार. ह्या त्या आता तिघांना माहीत होतं. पाटील आजारी होते, त्या टेम्पोमध्ये झोपलेले होते, तरी त्यांना ते सांगत होते की तुम्ही खाली उतरू नका, खाली उतरू नका, माझा यामध्ये मृत्यू झाला तरी चालेल, पण तुम्ही या गाडीतून खाली उतरू नका. पण बराच वेळ विचार करून मात्र ते पाटलांचं विवळणं, वडिलांचं ते विवळणं, दुखणं पाहून या दोघं मुलांनी ठरवलं की आता आपण बाहेर पडायचं, तो जे झाड आहे ते बाजूला करायचं आणि पुढे टेम्पो घेऊन जायचं. आत एक दोनशे तीनशे मीटरवरती ती गावाची सीमा होती, ती ओलांडली की विषयच संपला असता. आणि ते दोघेही त्यांनी टेम्पोतून बाहेर उडी मारली, चालकाला सोबत घेतलं. चालक यायला तयार नव्हता तरी देखील त्याला दमदाटी करून आपल्या सोबत घेतलं. आणि आता ते ते झाड हलवण्यासाठी म्हणून, बाजूला करण्यासाठी म्हणून तिघांनी त्या झाडाला हाताने पकडलं. पकडलं तर तितक्यात ती शिक्षिका, तिचा प्रेतात्मा त्या तिघांच्या समोर येऊन उभा राहिला आणि ती जोर जोरात हसू लागली. आणि ती म्हणू लागली की आत्ता तुम्ही कुठे जाणार पळून? त्या दिवशी तुम्ही मला पळवलं, माझा जीव घेतलात, आज तुम्ही कुठे कुठे पळताय ते मला बघायचंय. असं म्हणून तिने दोन्ही हाताने त्या विश्वास पाटलांच्या मुलाच्या गळ्याला पकडलं. ते जोर जोरात ओरडू लागले वेदनाने आणि कसं बसं त्यांनी तिचा हात हिसकावून ते बाजूला झाले. आणि तो ट्रक चालक म्हणजे टेम्पो चालक होता ना, तो पळत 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 गावाच्या दिशेने निघाला. आणि हे दोघेही मुलगे त्या जंगलाच्या दिशेने आतमध्ये शिरले आणि ते जोर जोरात ओरडत होते, वाचवा वाचवा, गावात कोण आहे तर आम्हाला वाचवा, या शिक्षिकेच्या प्रेतात्म्यापासून कोणीतरी आम्हाला वाचवा. इकडे पाटील उठून त्या टेम्पोमध्ये बसून ती मुलं, आपली मुलं जंगलामध्ये पळताना आणि त्याच्या पाठीमागून ती तिचा प्रेतात्मा त्या शिक्षिकेचा अतिशय स्पष्टपणे डोळ्याने पाहत होतं. कारण गाडीची लाईट सुरू होती, कारण ते झाड बाजूला करण्यासाठी म्हणून गाडीची लाईट त्यांनी सुरू ठेवली होती. आणि ते पळत पळत त्या जंगलामध्ये नाहीसे झाले. थोड्या वेळाने त्यांचा ओरडण्याचा जो आवाज आहे ना तो पूर्णपणे बंद झाला. तसे पाटील कसे बसे उठून टेम्पोतून खाली उतरले आणि आपल्या मुलांना हाक देत आहेत, वीर वर्धन, अरे कुठे असाल तर हो म्हणा, खाली या, जंगलात जाऊ नका, इकडे या, इकडे या, चला आपण घरी जाऊया.
परंतु कोणाचाच आवाज येत नव्हता. आणि काही वेळानं मात्र ती शिक्षिका, तिचा प्रेतात्मा विश्वास पाटलांच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्या तिने आता आपल्या त्या हाताने पुन्हा एकदा विश्वास पाटलांचा गळा आवळून धरला. विश्वास पाटलांनी मागे फिरून पाहिलं तर ही ते तिचं कुजलेलं शरीर, तिची ती हाडं दिसत होती, तिचा विद्रूप तो चेहरा, मोठमोठे डोळे, ते दात, पूर्ण असं विचित्र त्याचा तिचा तो चेहरा दिसत होता. पाटील आता जमिनीवरती कोसळले. जसे जमिनीवरती कोसळले तसा त्याच्या गळ्यावरती तिने आपला पाय ठेवला आणि ती उभी राहिली. पाटील आता विवळत होते, वाचवा वाचवा, कोणी आजूबाजूला आहे तर वाचवा मला, वाचवा मला, धावा धावा. कोणीही त्यांच्या मदतीला येण्यासाठी आजूबाजूला नव्हतं आणि जरी कोणी ऐकलं असतं तरी कोणाची यायची डेअरिंग नव्हती, नाही तर त्याचाही जीव त्या प्रेतात्म्याने घेतला असता. पाटलांचा आता श्वास गुदमरला, पाटलांच्या नाकातून रक्त येऊ लागलं आणि पाटील जागीच गतप्राण झाले. आणि नंतर मग ती चालत चालत पुन्हा गावाच्या दिशेने यायला लागली. आता ह्या टेम्पो चालकाने गावात जाऊन सगळ्यांना सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे म्हणून, आणि मी त्याच्यातून पळत पळत गावामध्ये आलोय. आता त्या तिघांचं काही खरं नाही. आणि गाव म्हणजे प्रत्येकाच्या अंगावर अतिशय शहारा आला. आणि काय आता घडलं असेल त्या तिघांच्या बाबतीत याचा विचार आता गावातले लोक करत होते. तितक्यातच तिच्या ओरडण्याचा आवाज गावामध्ये घुमला की मी माझा बदला घेतला, मी त्या तिघांनाही ठार मारलं, कोणालाही जिवंत नाही ठेवलं, असं म्हणून ती जोर जोर ओरडत ओरडत त्या गावामध्ये आली. आता लोक दरवाजांच्या पट्टीतून ह्या सगळ्या गोष्टी पाहत होती आणि तिने धावत येऊन येऊन पुन्हा एकदा त्या विहिरीच्या कठाड्यावर उभी राहून पुन्हा आतमध्ये त्या पाण्यामध्ये उडी मारली. पूर्ण गाव शांत. तिचं ओरडणंही आता बंद झालं होतं. रात्री मात्र आता कोणाचीही त्या ठिकाणी जाऊन पाहण्याची हिंमत नव्हती. रात्र कशी बशी निघून गेली. दुसऱ्या दिवशी जसं उजाडलं तसं सगळेजण गावच्या सीमेवरती पोहोचले. पाहतात तर काय, टेम्पोच्या लाईट्स अजूनही पेटत होत्या आणि सगळीकडे शांतता होती. कावळे जोर जोरात त्या जंगलाच्या दिशेने ओरडत होते आणि पाटील त्या रस्त्याच्या बाजूला गतप्राण होऊन पडलेले होते आणि कावळे मात्र जोरदार आजूबाजूला त्या वातावरणामध्ये फिरत होते. आता त्या ड्रायव्हरने सांगितलं होतं की ती दोन्ही मुलं पाटलांची या जंगलाच्या दिशेने आतमध्ये गेली. लोक आता शोधत होते ते नक्की गेले कुठे म्हणून हाका देत होते, वीरवर्धन अरे कुठे असाल तर खाली या, खाली या.
कोणीही त्या साधेला ओ देत नव्हता. काही वेळानं मात्र त्या गावकऱ्यांना एका भल्या मोठ्या झाडाला त्या दोघांनी गळफास घेतलाय असे त्यांचे मृतदेह लटकताना पाहिले. त्याची जीभ अशी बाहेर आलेली, डोळे मोठे झाले होते आणि पूर्ण शरीर काळं निळं पडलेलं आणि दोघांचाही मृत्यू झाला होता. गावकऱ्यांनी त्यांना खाली उतरलं, तिघांनाही ते गावामध्ये घेऊन आले. तर दुःख अतिशय दुःखाची बातमी होती. त्यांच्या त्या मुलांची आणि पाटलांची जी पत्नी होती तिलाही खूप वाईट वाटलं होतं की यांच्या कर्मामुळे हे सगळं झालंय, त्यांनी असं केलं नसतं तर त्या बाईने जीव दिला नसता, तिच्या प्रेतात्म्याने हा बदला घेतला नसता. त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. परंतु त्या दिवसापासून मात्र त्या शिक्षिकेचा जो होणारा त्रास आहे, तिची अमावस्येच्या तीन दिवस आदल्या दिवशी अमावस्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जी फिरायची गावामध्ये ना, तो सगळा प्रकार बंद झाला. विहिरीवर बसलेली दिसायची तो देखील प्रकार बंद झाला होता. आणि आता गावातलं वातावरण अतिशय सुरळीत झालं होतं. आणि गावात हीच कुजबूज होती की शेवटी तिने त्या तिघांनाही नेलं आपल्यासोबत. म्हणजे वाईट कर्म केलेल्याचं फळ हे पाटलांना आणि त्यांच्या मुलांना शेवटी भोगावं लागलं. आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी शांत झाल्या होत्या. मित्रांनो, अशी एक हृदयद्रावक घटना जी माझ्याकडे होती ती आज मी तुम्हाला सांगितलेली आहे. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही कथा पाहताय सगळे परंतु सबस्क्राईब करत नाही, तर मला एक मोटिवेशन देण्यासाठी म्हणून आपण चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे असे विविध लोकांचे अनुभव असतील ते तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. आजपर्यंत मी दिलीप तुमची रजा घेतो. धन्यवाद.